हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. कसे आहात तुम्ही सगळे? आणि आज आहे संडे. संडेचं सगळ्यांकडे स्पेशल असं काहीतरी नाश्ता होत असेल तर माझ्याकडेही स्पेशल नाश्ता आहे आज. तर मी आज बनवणार आहे साधी सिंपल अशी बटाट्याची भाजी. त्याच्याबरोबर पुढे मी काय बनवते चला बघूया. मी इथे कढई ठेवलेली आहे आणि याच्यात आपल्याला आता 2 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे मोहरी ॲड करायची आहे. मोहरी छान तडतडली, त्याच्यानंतर आपल्याला जिरं ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. छान आपली फोडणी लसूण छान ब्राऊन झाल्यानंतर आपल्याला याच्यात मिरची ॲड करायची. छान मिक्स करायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे हिंग, 1 पाऊण चमचा. छान फ्लेवर येतो हिंगचा. त्याच्यानंतर एक ते 1.5 चम्मच आपल्याला धना पावडर ॲड करायची आहे. हाफ चम्मच जिरा पावडर, 1 चम्मच हळद पावडर आणि आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. इथे आपली फोडणी रेडी झाली आहे छान. आता मी इथे 3-4 बटाटे कापून घेतलेत मीडियम साईजला आणि आता मी ते धुवून बी घेतलेले आहेत स्वच्छ. तर बटाटे टाकून घेऊया आपण. साधी सिंपल रेसिपी आहे पण खूप छान होते. अशा पद्धतीने करून बघा. चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे याच्यामध्ये. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. नको. आणि ह्या साध्या सिंपल भाजीची अजून थोडीशी टेस्ट आपल्याला वाढवायची असेल तर याच्यात आपल्याला थोडी मॅगी मसाला ॲड करायचा आहे, 1 चमच. आणि वरून आपल्याला थोडीशी कसुरी मेथी ॲड करायची आहे. छान मिक्स करायचं.
आणि ही भाजी वाफून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिटात आपली भाजी रेडी होते. मस्त आपली छान इथे वाफून घ्यायची आपल्याला भाजी. तर इथे बघा मी रवा रात्रीच भिजून ठेवलेला होता. साधारण हा अर्धा किलो रवा घेतलेला होता मी आणि त्याच्यामध्ये 1 वाटी मी याची डाळ घेतलेली आहे, उडदाची डाळ भिजून घेतलेली होती, ती वाटून मी याच्यात मिक्स केलेली आहे. आणि याच्यामध्ये मला आता मीठ आणि सोडा ॲड करायचा आहे. इथे 1 चम्मच सोडा आणि त्याच्यानंतर चवीनुसार मीठ. आपल्याला हे सगळं बॅटर आहे ना छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं. त्याच्यामध्ये मीठ आणि सोडा छान ऑब्झर्व झाला पाहिजे. आणि बघा किती छान असं बॅटर रेडी झालेलं आहे. थोडंसं थिक आहे, मी थोडं पाणी ॲड करते. साधारण मी अर्धा ग्लासला कमी असं पाणी ॲड केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जसं जमेल किती पातळ हवं आहे त्यानुसार आपण ते करून घ्यायचं आहे. तर बघा बघा असं मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे रव्याचं आणि उडदाच्या डाळीच्या पिठाचं. छान असं आपलं स्मूथ असं बॅटर रेडी झालेलं आहे. आपली भाजी बघूया आपण. मस्त मऊ झाला आहे आज बटाटा, बघू शकता तुम्ही, इझिली ते कट होत आहेत. छानशी अशी आपली भाजी आता रेडी आहे बटाट्याची. आता बटाट्याची भाजी झाली आहे आणि आता मी डोसेही करून घेते. आणि डोसे आणि बटाट्याचं कॉम्बिनेशन अगदी अप्रतिम आहे, खूप छान लागते. चला, डोस्याचा तवा आपला रेडी झालेला आहे. त्याच्यात फक्त नेरलेपचा तवा आहे हा. थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्याला सगळ्या बाजूनी छान स्प्रेड करून घ्यायचं, सगळीकडनं असं पसरून घ्यायचं आहे आणि डोसा टाकून घ्यायचा आहे.
डोसा आपला होत आलेला आहे. त्याच्यावरती आपण ना थोडंसं बटर लावणार आहोत आणि तुम्ही याच्यात बटरच्या ऐवजी तूप, तेलही वापरू शकता. छान टेस्ट येते डोस्याला तेल आणि तूप लावल्याने किंवा बटर लावल्याने. तर बघा आपला डोसा बनवून रेडी आहे. छान असा क्रिस्पी बघू शकता, मस्त कुरकुरीत आपला रेडी डोसा. सेकंड प्रोसेस पण आपल्याला तशीच करून घ्यायची आहे. 2-3 थेंब तेल टाकायचं आहे तव्यावरती, ते छान स्प्रेड करायचं असं आणि त्याच्यानंतर आपल्याला डोसा टाकून घ्यायचा आहे. इथं डोसा मी टाकून घेतलेला आहे आणि यालाही आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे थोडं. आणि आपल्याला जर जास्तीत जास्त क्रिस्पी असा आपल्याला डोसा हवा असेल ना, तो वन साईडच शेकू द्यायचा आहे मंद आचेवरती, छान असा क्रिस्पी होस्तोवर. मग आपला डोसा छान असा मऊ होतो. आपला डोसा होतो तोपर्यंत आपल्याला ताट रेडी करून घ्यायचं आहे. छान अशी मी इथे शेंगदाण्याची चटणी बनवून घेतलेली आहे. आता आपण ताट सर्विंग म्हणजे ताट करून घेऊया. आपण जी साधी सिंपल अशी बटाट्याची भाजी बनवून घेतली होती ना, ती आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे ताटामध्ये. बघा आपला सेकंड डोसाही रेडी झालेला आहे. छान बघा कसा छान असा क्रिस्पी रेडी झालेला आहे मस्त. बघा तर आपलं नाश्त्याचं छानसं असं गरमागरम ताट रेडी आहे. छान इथे शेंगदाण्याची चटणी आहे, बटाट्याची भाजी आहे, रव्याचे डोसे आहेत. तर आजचा व्हिडिओ आवडला आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळेजण या नाश्ता करायला आणि फॉलोही करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, छान छान खात राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, काळजी घ्या.